नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. बौद्ध महासभा तालुका शाखा किनवटच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट येथे निवेदन. सविस्तर माहिती अशी की Buddh Gaya येथील महाबोधी महाविहार 1949च्या व्यवस्थापन ऍक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहार व्यवस्थापन हे संपूर्ण बौद्धाच्या हाती देण्यात यावे. याबाबत आज दिनांक 6 मार्च 2025 रोजी माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट यांच्या मार्फत माननीय महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा अध्यक्ष तथा जिल्हा संघटक अभियंता प्रशांत ठमके सर, तालुका सरचिटणीस प्राध्यापक राजाराम वाघमारे सर, तालुका कोषाध्यक्ष उपासक भारत कावळे सर, जिल्हा पर्यटन व प्रचार विभागाचे बौद्धाचार्य महेंद्र नरवाडे सर, तालुका संस्कार विभागाचे बौद्धाचार्य अनिल उमरे, बौद्धाचार्य गंगाधर कदम, प्राध्यापक दिलीप पाटील, वार्ड शाखा अध्यक्ष उपासक कैलास पाटील, उपासक भगवान मुनेश्वर, उपासक सुंदर भगत, वार्ड शाखा अध्यक्ष जनार्दन भगत, उपासक देवराव सोनकांबळे, उपासक विजय वाघमारे, उपासक अभय नगराळे, पत्रकार विवेक ओंकार उपस्थित होते व 37 महिला पदाधिकारी व पुरुष यांच्या स्वाक्षरीने निवेदन देण्यात आले.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.